मौज मस्ती नशेसाठी मेडिकलचे शटर उघडून चोरी करणाऱ्या दोन अल्पवयीन मुलांना कल्याण कोळशेवाडी पोलिसांनी ताब्यात घेतलंय. यामध्ये काही औषधं आणि रोख रक्कम चोरीला गेली होती. त्यांची रवानगी बालसुधारगृहात करण्यात आली आहे. काल रात्रीच्या सुमारास त्यांनी एका मेडिकलचं शटर उचकटून चोरी केली होती. पोलिसांनी अवघ्या काही तासात दोन अल्पवयीन मुलांना शोधून त्यांना ताब्यात घेतलं आहे, अशी माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक कदम यांनी दिली आहे.
दिनांक पंचवीस आठ दोन हजार चोवीसच्या रात्री एक मेडिकल स्टोअर मध्ये चोरी झाली होती. त्यामध्ये मालक श्री निलेश शिंदे आणि आप्पासाहेब शिंदे यांचं ते मेडिकल स्टोअर होतं आणि सदरच्या medical store Lakshmi medical and general स्टोअर्समध्ये shutter उचकटून चोरी झाली होती. त्यामध्ये दहा हजार पाचशे रुपयाच्या <clears throat> cash आणि काही मेडिसिन्स चोरी गेले होते. त्या संदर्भात अवघ्या दोन तासामध्ये आमच्या डीबीच्या लोकांनी विधी संघर्षित दोन बालक ताब्यात घेतलेले आहेत. त्यांच्याकडनं कॅश आणि मेडिसिन्स जे आहेत ते जप्त करण्यात आलेले आहेत आणि दोन्हीही विधी संघर्षित बालकांना माननीय न्यायालयासमोर हजर करण्यात आलेलं आहे आणि सध्या ते त्या आदेशाप्रमाणे बाल याच्यात आहेत.
काय यांचे मोडस काय?
हे शटर उचकटून गुन्हे करतात. त्यापैकी एक जण जो आहे तो पहिल्यांदाच आलेला दिसून येतो, तर दुसरा जो विधी संघर्षित बालक आहे त्यांनी हे दोन ते तीन वेळा केलेलं आहे आणि त्या प्रकरणात गुन्हे दाखल असतील तर त्या संबंधित पोलीस स्टेशनला कळवण्यात येत आहे.